रात्रंदिवस आपल्या शेतात काबाड कष्ट करून व आपल्या आजूबाजूला असणाऱ्या गोरगरीब सर्वसामान्यांच्या व्यथा आपल्या बातमीदारीतून मांडणाऱ्या बातमीदाराचा एक मुलगा महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षेतून राज्य कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदाला गवसणी घालतो. ही गोष्ट खरंच अभिमानाची आणि प्रेरणादायी आहे. हे उत्तुंग यश मिळवलेले तुषार कांबळे हे सध्या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या संघर्षाची कहाणी आपल्या Gram Varta live या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Gram Varta live या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आणि आपण मिळवलेल्या या यशाबद्दल खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आपली कौटुंबिक आणि शैक्षणिक जी पार्श्वभूमी आहे ती कशी होती?
आमच्या घरामध्ये वडील, आई आणि माझा लहान भाऊ आहे आणि लहान भाऊ सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो. आणि खरं पाहता आमची परिस्थिती अशी एवढी पण काही श्रीमंत नाही, आमची आर्थिक परिस्थिती बेताचीच आहे. आणि वडील पत्रकार आहेत आणि शेतीसुद्धा आम्ही म्हणजे वडीलच करतात आणि उदरनिर्वाहासाठी रिक्षासुद्धा वडीलच चालवतात. म्हणजे जास्तीत जास्त आम्हाला सांभाळण्याचं किंवा आम्हाला इथपर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते वडिलांनीच केलं. जो काही संघर्ष आहे तो वडिलांनी केला आणि फळ ते आम्ही हे केले. फक्त आमच्या घरामध्ये अशी सिस्टम आहे की जे काय आम्ही करतो ते चौघं एकत्र, चौघांच्या जे म्हणजे मनात एकच गोष्ट येते आणि आम्ही सगळे एकमेकाला सहमत असतो त्याला आणि त्याच्यामुळे आम्हाला कधी प्रॉब्लेम आला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे वडील आहेत. वडील आम्हाला एवढा सपोर्ट करतात की कोणतीही गोष्ट असली तरी आम्हाला म्हणजे विश्वासात घेऊन करतात की तुला हे याचा अभ्यास करायला आवडेल का, तुला दुसरा अभ्यास करायला आवडेल का, म्हणजे असं स्ट्रेस वगैरे आमच्या घरामध्ये नसतो. आणि वडील निर्व्यसनी असल्यामुळे ते आम्हाला त्रास देत नाहीत किंवा त्यांना अभ्यासाचा आवड आहे, त्यांना म्हणजे पुस्तक वाचण्याची आवड आहे आणि तीच आवड त्यांनी आमच्यामध्ये रुजवली आणि त्याचंच पुढं रूपांतर हे स्पर्धा परीक्षेकडे झालेलं आहे. शैक्षणिक पार्श्वभूमी म्हणजे मी माझं प्राथमिक शिक्षण हे विद्यामंदिर तुर्कवाडी येथे झालं आणि त्याच्यानंतर मग माध्यमिक शिक्षण माझं न्यू इंग्लिश स्कूल कोतोली येथे आणि उच्च माध्यमिक यशवंत विद्यालय आणि महाविद्यालयीन शिक्षण होतं ते मी बाबांनी या विद्यालयामध्ये पूर्ण केलेलं आहे.
महाविद्यालयीन शिक्षण तुमचं कोकरूडमध्ये झालं.
हो, बरोबर.
आणि त्यानंतर मग तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे कसं वळला आता?
माझं महाविद्यालयीन शिक्षण आता कोकरूडमध्ये झाल्यासारखं तुम्ही सांगितलं आणि कोकरूड नाव ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांना आठवतं की विश्वास नांगरे पाटील IPS झाले किंवा आनंद पाटील IAS झालेत. आणि त्यावेळी आमच्या महाविद्यालयामध्ये त्यांचे म्हणजे भाषणं वगैरे असायचे किंवा आधीमध्ये ते भेट द्यायला यायचे. त्यावेळी आम्हाला वाटायचं की त्यांच्यासारखं आपलं सुद्धा बनता येईल का. आणि त्याच्यानंतर थोड्या कालावधीनंतर तुर्कवाडी आमच्या गावामध्ये सुद्धा श्रीधर पाटील म्हणून IPS झाले. त्याच्यानंतर शिवाजी सुतार त्यांच्या अगोदर IRS झाले होते. आणि असेच परंपरा पडत गेली की ग्रॅज्युएशन झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेत वळणारा वर्ग एक निर्माण झाला आणि आम्ही सुद्धा त्याच्याकडे अट्रॅक्ट झालो. आणि सुदैवानं घरच्यांना सुद्धा हेच वाटावं लागलं की मुलांना स्पर्धा परीक्षेकडे घालवलं पाहिजे आणि सगळ्यांचं एकमत झाल्यामुळं आणि आम्हाला सुद्धा ते स्पर्धा परीक्षा म्हणजे जमण्यासारखी बाजू वाटायला लागली. आणि 10वी 12वीमध्ये चांगल्या पद्धतीचे मार्क असल्यामुळं एक कॉन्फिडन्स निर्माण झाला होता की आपण सुद्धा स्पर्धा परीक्षा देऊ शकतो आणि 100% यश मिळवू शकतो. त्यामुळे मी विचार केला की आपण स्पर्धा परीक्षेकडे वळावं.
स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात कशी केली?
ज्यावेळी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं त्यावेळी वडिलांनी पुण्यामध्ये असणारी म्हणजे नामवंत असणारी जी युनिक अकॅडमी आहे, the unique academy त्यावेळी त्याला म्हणलं जायचं, तुकाराम जाधवांची जी युनिक अकॅडमी आहे, मग त्या अकॅडमीमध्ये मला त्यांनी पाठवलं स्पर्धा परीक्षेचा पुढचा अभ्यास करण्यासाठी. आणि तिकडे गेल्यानंतर जे वातावरण जे मी बघितलं की आपण कसं ग्रामीण लेवलला सगळे राहिलेलो असतो, ग्रामीण जिल्हा परिषद शाळा किंवा प्राथमिक शाळेमध्ये आपण वावरलेलो असतो, एवढे काही गांभीर्य आपल्याला नसते की स्पर्धा परीक्षेचं कसं वातावरण असतं ते. आणि ज्यावेळी आम्ही युनिक अकॅडमीमध्ये गेलो तर त्यावेळी प्रत्येक 2-2 तासाला एका रूममध्ये हजार हजार मुलं अभ्यास करायसाठी यायची किंवा लेक्चर ऐकायसाठी यायची आणि तेवढीच बाहेर पडायची 2-2 तासाला. त्यावेळी मला समजलं की किती स्पर्धा आहे आणि आपण त्या स्पर्धेमध्ये आता आत आलेलो आहे. आणि त्याच्यावेळी आपल्याला असं समजलं की आता आपल्याला अभ्यास म्हणजे जास्त अभ्यास करण्याशिवाय पर्याय नाही. आणि मी अभ्यास सुरू केला. आणि अभ्यास सुरू केल्यानंतर कसं असतं की एक वातावरण निर्माण झालं असतं की आपण एखाद्या मोठ्या नामवंत शाखेमध्ये किंवा संस्थेमध्ये गेलोय आणि गेलोय, पैसे भरले म्हणल्यावर आपण पुढच्या वर्षी लगेच कलेक्टरच होणार असं वाटायला लागलं होतं. आणि मी सुद्धा त्याच आविर्भावात गेलो आणि पहिली एक वर्ष गेलं, 1.5 वर्ष गेलं, अभ्यास तर चालूच होता, परंतु असा आपण एक निर्माण झालं होतं की मी 1.5 वर्षांनी डायरेक्ट कलेक्टरच होणार आहे. आणि त्यामुळे मी बाकीच्या कुठल्या परीक्षा दिल्या नव्हत्या, राज्यसेवेच्याच फक्त परीक्षा दिल्या. आणि नुसता अभ्यास सुरू असल्यामुळं मला कोणतंही यश भेटलं नाही. आणि मी 1.5 वर्षांनी सुद्धा मला एकही परीक्षा पास झालो नव्हतो. त्याचं मला आता खंत वाटते की मी नुसत्या आविर्भावात वावरत होतो. आणि त्याच्यानंतर मी 1-2 वर्षानंतर मी म्हणजे घरची परिस्थिती अशी एवढी काही चांगली नव्हती. मग मी विचार केला की किती वर्ष आपण बाहेर एवढ्या म्हणजे वडिलांना किती त्रास द्यायचा, दर म्हणजे पुण्याला असताना 10-12 हजार दर महिन्याला मला खर्च यायचा, बाकीचा पण खर्च वेगळा होता. मग मी विचार केला की आपल्या शहरामध्ये म्हणजे आपल्या कोल्हापूरमध्ये जाऊन जरा थोडासा खर्च कमी येईल आणि तिथं आपण अभ्यास करू शकतो. आता आपल्याला ट्रॅक्ट वगैरे सापडले आहे. मग त्याच्यानंतर मी कोल्हापूरमध्ये आलो. कोल्हापूरमध्ये सुद्धा मी युनिक अकॅडमीमध्येच अभ्यास सुरू केला. आणि तिथं आल्यानंतर जे माझे मित्र वगैरे जमले आणि ते माझ्यापेक्षा मोठे होते, मग त्यांनी पण मला सल्ला वगैरे त्यांनी मार्गदर्शन केलं की आता अभ्यास करायची खरी वेळ आली आणि स्पर्धा खूप भयानक वाढलेली आहे. आणि तिथून मी अभ्यासाला सुरुवात केली आणि मन लावून अभ्यास केला. आणि त्यावेळी मी परीक्षा दिल्या. एक दिली होती इंटेलिजन्स ब्युरोची, असिस्टंट सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर म्हणून, आणि त्याच्यानंतर फॉरेस्टची दिली होती. ह्या दोन परीक्षा मी अशा दिल्या होत्या की त्यावेळी मला असं वाटलेलं की मी 100% त्या पास होणारच. आणि ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळी दोन्हीला पण फिजिकल होतं आणि फिजिकलमध्ये मग उंची कमी असल्यामुळे मला माझं सिलेक्शन झालं नाही त्याच्यामध्ये.
आणि त्यावेळी मला समजलं की आपण पूर्ण जरी प्रयत्न केलं तरीसुद्धा सगळ्या बाजू आपल्या जमेच्या असतील तरच आपण सक्सेसफुल होऊ शकतो. आणि त्यामुळे आपण अशा परीक्षाच करायला पाहिजेत की जे जे म्हणजे ज्यांच्या आपल्याकडून अपेक्षा बरोबर असतील आणि आपल्यासुद्धा त्यांच्याकडून त्याच अपेक्षा असायला पाहिजेत. मग मी असं ठरवलं की आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये न जाता किंवा अशा आर्मी वगैरे अशा डिपार्टमेंटमध्ये न जाता महसूल डिपार्टमेंट किंवा अशा डिपार्टमेंटमध्ये ज्याच्यामध्ये शारीरिक पात्रता नाही आहेत त्याच्यामध्ये आपण गेलं पाहिजे. मग मी त्यावेळी तलाठी म्हणा किंवा नगर परिषद अशा परीक्षा मी त्यावेळी दिल्या.
आतापर्यंत तुम्ही मग किती परीक्षा दिल्या, त्यामध्ये कुठल्या कुठल्या परीक्षेमध्ये यश संपादन केलं?
सर, मी आतापर्यंत बऱ्याच परीक्षा दिल्या, परंतु काही ना काही प्रॉब्लेम असल्यामुळे म्हणजे शारीरिक क्षमता असू दे किंवा अभ्यासाची थोडीफार लेवल कमी जास्त असू दे, त्याच्यामुळे काही परीक्षा मी पास होऊ शकलो नाही, शेवटच्या टप्प्यात मी बाहेर पडलो. परंतु मी 2023मध्ये तलाठी भरतीची खूप मोठी परीक्षा निघाली, त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं. आणि त्याच्यानंतर एक 2 महिन्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे जी घेण्यात आलेली होती म्हणजे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी पदाची, त्यामध्ये सुद्धा माझं सिलेक्शन झालं आहे आता सध्यामध्ये.
राज्य कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी हे जे तुम्ही पद मिळवलंय, हे सगळं मिळवताना, यामध्ये यश मिळवताना तुम्हाला नेमका काय संघर्ष करावा लागला, त्याबद्दल काय सांगशील?
सुरुवातीला एक 4-5 परीक्षा फेल झाल्यानंतर आपल्या चुका आपल्याला समजत जातात, त्याप्रमाणे मला सुद्धा त्या समजायला लागलं. आणि स्पर्धा परीक्षा मुलांसुद्धा असंच असायला पाहिजे की आपले जे उणीव आहेत किंवा चुका आहेत त्या मान्य करून त्याच्यामध्ये आपल्याला बदल करता आला पाहिजे. आणि मी तोच बदल केला की बाकीच्या परीक्षेमध्ये माझा काय व्हायचं की एक ॲव्हरेज लेवल असायची, 100 म्हणजे 200 मार्काची जर परीक्षा असेल तर 150 पर्यंत आपण जातोय, दरवेळी 150 पर्यंत आपण जातोय, तिथून पुढे आपण जात नाही. मग त्याचा मी शोध घेतल्यानंतर मला असं समजलं की आपल्याला जे वीक पॉईंट आहेत की समजा की इंग्लिश किंवा गणित आपलं सगळ्यांचंच अवघड असतं किंवा सगळ्यांनाच जमत नाही ते, असा प्रश्न असतो. आणि स्पर्धा परीक्षेला तसं म्हणून चालत नाही, आपला विषय दिलाय म्हणल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला पुढं पुढं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या सक्रिय काम केलंच पाहिजे. मग मी काय केलं की तलाठी भरतीमध्ये प्रश्नपत्रिका सोडवत असताना की इंग्लिश मला जमत नाही, माझा स्कोर तिथं खूप कमी येतोय, तर मी काय केलं तर इंग्लिशला जास्त वेळ दिला. 4 तास दररोज मी इंग्लिश करायला लागलो आणि जो विषय माझा वीक होता तो मी स्ट्रॉंग बनवला आणि जे माझं ऑलरेडी स्ट्रॉंग होते त्यांना मी थोडा थोडा वेळ दिल्यामुळे ते ऑलरेडी चांगलेच मार्क मला पडत होते. आणि वीक म्हणजे इंग्लिश हा विषय मला म्हणजे सुरुवातीला एवढा जमत नव्हता, मध्यम लेवलचा म्हणजे मीडियम पद्धतीने जमत होता. आणि ज्यावेळी मी जास्त प्रमाणे त्याला वेळ द्यायला सुरुवात केला आणि इंग्लिशला त्याच्यामुळं मला की 25 पैकी तलाठीला मला 23 मार्क पडली आणि त्याच्यामुळं त्याचा फरक मला त्या तलाठीच्या रिझल्टमध्ये बघून भेटला आणि मला 200 पैकी 172 मार्क भेटली. आणि पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 35,700 मुलं माझी माझ्या रँकच्या खाली यायला लागली आणि त्याच्यामुळं मला आज सिलेक्शन त्या तलाठी भरतीमध्ये झालं.
आणि अशाच पद्धतीनं ज्यावेळी एक सक्सेसफुल म्हणजे प्लॅटफॉर्म मला सापडला की आपली जी पठारावस्था असते, पठारावस्था म्हणजे काय की आपण अभ्यास करत असताना किती जरी आपण अभ्यास केला तरी मार्क आपली त्या लेवलच्या पुढे जात नाहीत. मग ते लेवल आपण ओळखायला पाहिजे की आपले तिथं काहीतरी काम करायला पाहिजे, त्या लेवलला जाऊन काम करायला पाहिजे. म्हणजे ज्याप्रमाणे मी तलाठीला केलं तेच मी फॉर्म्युला नगर परिषदला वापरला कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी या पदासाठी, आणि तिथे सुद्धा मी तोच फॉर्म्युला वापरल्यामुळे माझं तिथं सुद्धा ह्यावेळी सिलेक्शन झालं.
आता हे घवघवीत यश जे तुम्हाला मिळाले ते यश मिळाल्यानंतर कसं वाटतंय?
आता माझं वय जवळजवळ 28 वर्षाचं आहे आणि मी आमचे वडील जवळजवळ 5-7 वर्षापासून वाट बघत होते की आमच्या घरामध्ये मला अशी कोण खुशखबरी सांगते का की पप्पा मी सिलेक्ट झालो, आणि त्याचा मला इतका आनंद होतोय की माझ्या शब्दामध्ये मला सांगता येत नाही. आणि ज्यावेळी माझा रिझल्ट लागला, रात्रीच्या 12 वाजले होते आणि माझे वडील रानामध्ये गेले होते, म्हणजे रानामध्ये ऊस आमचा असतोय आणि राखणीसाठी गेले होते, त्यांना माहीत नव्हतं की आज रिझल्ट आहे. आणि रात्रीच्या 12 वाजता रिझल्ट लागला आणि मी त्या क्षणी मला म्हणजे माझ्या डोळ्यातनं पाणी येऊ लागलं आणि मी लगेच पप्पांना फोन केला, पप्पा आपला रिझल्ट लागलाय आणि मी तलाठी चाललोय. पप्पा तिकडून पळत आले, त्यांना काही कळत नव्हतं की मी कुठं चाललोय. रस्ता तुडवत तुडवत घरी आले आणि आम्ही रडायला लागलो, सगळं घर आमचं रडायला लागलं आणि पूर्ण हरिजनवाडा माझे मला भेटायला रात्रीच्या 1 वाजता आला.
आजकाल म्हणजे अगदी सर्रास अभ्यास करणारी किंवा शाळेत असणारी, कॉलेजला असणारी, MPSC UPSC करणारी पोरंसुद्धा सोशल मीडियाचा अत्यंत फार मोठ्या प्रमाणात वापर होतोय आणि मग याकडे कसं बघताय किंवा तो करायला हवा का?
सोशल मीडियाचा वापर करायला हवा, परंतु त्याला पण लिमिटेशन असायला पाहिजेत आपल्याकडे. आणि आता सोशल मीडियामुळे बराच म्हणजे फायदा सुद्धा व्हायला लागलाय की मी ज्यावेळी 4 वर्षापूर्वी पुण्याला गेलो होतो त्यावेळी पर्याय नव्हता, पुण्याला जाऊनच तुम्हाला लेक्चर करावं लागत होती. परंतु आता आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल असल्यामुळे आपण तेथील एखादा क्लास आपण इथं घराही बसून शेतामध्ये बसून सुद्धा आपण ते ऐकू शकतो किंवा बघू शकतो, तिथलं नॉलेज आपण इथं आत्मसात करू शकतो. परंतु जर तुम्ही याचं तोटं बघितलं तर तोटे आपल्याला जास्त दिसून येत आहेत.
तिचा अभ्यास करताना यश अपयश ह्या अशा दोन्ही बाजू असतात आणि त्यामुळं अनेकदा अनेकांच्या वाट्याला अपयशही येत असतं. त्यामुळं अशा वेळी त्या विद्यार्थ्यांच्याकडे पर्याय असायला हवा का, त्याकडे कसं बघताय किंवा काय सांगशील?
आता MPSCची म्हणजे 1960 ते आतापर्यंत जर आपण इतिहास बघितला तर खूप बदल झालेला आहे MPSCमध्ये. सुरुवातीला कसं व्हायचं की स्पर्धा परीक्षा करणारा जो वर्ग होता तो काही वर्षानंतर 100% यशस्वी व्हायचा. परंतु आता काय झालं की तुम्ही किती वर्ष अभ्यास करता त्याचा काही फरक पडत नाही, म्हणजे तुम्ही यशस्वी व्हालच याची काही गॅरंटी नाही. त्यामुळे तुम्ही काय करायला पाहिजे की प्लॅन बी तर 100% तुम्हाला ठेवावाच लागणार आहे, कारण की आयुष्य म्हणजे स्पर्धा परीक्षा नाही, आयुष्य एक वेगळं वेगळा ट्रॅक असतो आणि स्पर्धा परीक्षा त्याचा एक भाग असतो. म्हणून तुम्हाला सांगतो की एक वेगळा आपल्याला म्हणजे असं काहीतरी ठेवलं पाहिजे की जरी आपण स्पर्धा परीक्षेत यशस्वी नाही झालो तरी सुद्धा आपलं आयुष्य म्हणजे चालू राहिलं पाहिजे.
म्हणजे आयुष्यामध्ये कुठला प्रॉब्लेम येता कामा नये. तुम्हाला एक सांगतो की माझा एक म्हणजे माझा बॅचमेट होता की तलाठीला सिलेक्शन झालं होतं आणि त्याच्यानंतर रिवाईज आन्सर की आल्यानंतर त्याचं सिलेक्शन गेलं, त्यानं ते सत्कार वगैरे झाला होता, घरात पेढं वगैरे सगळीकडे वाटलं होतं आणि रिवाईज आन्सर कीमुळे त्याचं म्हणजे पोस्ट गेली होती. आणि त्याच्यानंतर त्याच्या मनाला ते म्हणजे खंत बसायला लागली आणि मनाला आतून त्रास व्हायला लागला. माणसं सारखं सारखं विचारायला लागली त्याला की तू तलाठी झालायस आणि तू अजून गेला कसं काय नाही. अशीच पाच सहा पाच सहा महिने त्यानं बरेच वेळ सांगितलं की होईल माझं काम, होईल माझं काम. आणि शेवटी अभ्यास करत असताना त्याला रात्रीचा अटॅक आला आणि तो माझा मित्र तसाच म्हणजे त्या जागी एक्सपायर झाला. मी मला हेच म्हणायचं आहे की तुम्ही अभ्यास करत असताना एका गोष्टीकडे किंवा एकाच ट्रॅकनं तुम्ही जाऊ नका, दोन दोन तुम्ही ट्रॅक ठेवा की आपल्याला स्पर्धा परीक्षा जर पास नाही झालो तर आपण काहीतरी चांगलं करू शकतो, आपण उत्तम शेती करू शकतो, आपण उत्तम व्यवसाय करू शकतो. म्हणजे स्पर्धा परीक्षा आयुष्य तुम्ही ठेवू नका मर्यादित प्रमाणे.
MPSC नव्यानं करू पाहणाऱ्या किंवा करत असलेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगशील?
मला तर वाटतं की MPSC करत असताना तुम्ही सुरुवातीला हेच लक्षात ठेवावं की तुम्ही दरवर्षी म्हणजे पहिल्याच वर्षी तुम्ही पास होणार असं तुम्ही धरूच नका. आणि MPSCला तुम्ही मर्यादित वर्ष द्या, एक 2-3 वर्ष खूप झाली. आयुष्य खूप चांगलं आहे आणि आयुष्यातली 10-10 वर्ष जर तुम्ही MPSCला देणार असाल तर ते म्हणजे कुणाच्याच दृष्टिकोनातून चांगलं होणार नाही. एक एक वय असतं, एक 20-25 वर्षापर्यंत तुम्ही काय केलं पाहिजे, 25-30 वर्षापर्यंत तुम्ही काय केलं पाहिजे. आयुष्य हे 40-50 वर्षापर्यंतच असते. त्याच्यानंतर नवीन नवीन व्याधी निर्माण होतात. त्याच्यानंतर आपल्याला समजतं की आपण 10 वर्ष अशासाठी खर्च केली, एका खुर्चीत बसून आपण घालवली. ती वर्ष आपण कुठल्या तरी चांगल्या कामासाठी घालवली असती तर आपण आपलं आयुष्य कुठलं तरी चांगलं असू शकलं असतं. म्हणजे योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. आणि MPSC MPSC असं करून चालणारच नाही, कारण की सरकारी नोकऱ्या खूप कमी आहेत. आपल्याला प्रायव्हेटमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात जॉब करता येऊ शकतो, तिथे सुद्धा चांगल्या प्रमाणात आपल्याला ऑपॉर्च्युनिटी भेटू शकतात. आणि आपल्या घर समाज किंवा घर समाज किंवा देश सुधारण्यासाठी फक्त MPSC योग्य नाही, कारण की जास्तीत जास्त भ्रष्टाचार हे सरकारी अधिकारी करतात असा पेपरमध्ये आपल्याला ऐकून भेटतो. शेतकरी कधी भ्रष्टाचार करतो असं मला वाटत नाही किंवा दिसून येत नाही. म्हणून MPSC करत असताना विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे, जर करणार आहे आपण 3-4 वर्ष पूर्ण झोकून देऊन अभ्यास करायचा आहे, नाही जर झालं तर त्याच्यानंतर आपलं आयुष्य खूप चांगलं आहे, हे नाही तर ते MPSC मध्ये आयुष्य नाही, आपल्याला दुसरीकडे ऑपॉर्च्युनिटी आहे तिकडे आपण गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एक संदेश देऊ शकतो की माझ्या मित्राचा मी सांगितल्याप्रमाणे मगाशी की एक सिस्टमनं बळी घेतल्यासारखंच झालं की सिस्टमचा प्रश्न चुकल्यामुळे म्हणजे कंपनीनं जो प्रश्न चुकवला, 2 प्रश्न चुकवले, त्याचा तोटा सगळ्या विद्यार्थ्यांच्यावर झाला आणि त्याच्यामुळे पूर्ण आन्सर की चेंज झाल्यामुळे सुरुवातीला सिलेक्शन लिस्टमध्ये असणारा विद्यार्थी जर दुसऱ्या लिस्टमध्ये बाहेर पडत असेल तर ती चूक जर कंपनी करत असेल तर तो जबाबदार कोण?
एवढी मोठी आपली कंपनी आहे, तर प्रश्न काढताना सुद्धा आपण बरोबर बघून काढायला पाहिजेत की त्याचा तोटा आपला पुढं होता कामा नये. म्हणून की विद्यार्थ्यांनी सुद्धा की आपण कुठली परीक्षा देतो त्याला जास्त डोक्यावरनं चढून घेता की लिमिटेडमध्ये 3-4 वर्ष द्यायची, त्याच्यानंतर आपण आपलं जे रुटीन आहे ते दुसरीकडे सुरू ठेवायचं. आणि जास्त MPSCला आपण म्हणजे प्रशासकीय अधिकारी व्हायला पाहिजे, त्यात काही दुमत नाही. परंतु अभ्यास करत असताना आपण जर योग्य रुटीन ठेवलं की नाही आता माझी घरची परिस्थिती गरीब आहे आणि मला काय पण करून म्हणजे अधिकारी बनायला पाहिजे म्हणून कोण अधिकारी होत नाही. त्याचं जर योग्य मार्गदर्शन किंवा योग्य ट्रॅक असेल तरच बनतो. MPSC एक असं आहे की श्रीमंत असो किंवा गरीब असो किंवा ब्राह्मण असो किंवा दलित असो, कुणालाही ते म्हणजे वेगवेगळ्या हे देत नाही, सुविधा देत नाही. तुमचा अभ्यास जर योग्य असेल, ट्रॅक जर योग्य असेल तर तुम्ही त्यामध्ये म्हणजे पास होऊ शकता. आणि मला वाटते स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी व्हायचं एकच सूत्र आहे, ते म्हणजे की तुमचा जो वीक पॉईंट आहे त्या वीक पॉईंटला स्ट्रॉंग बनवा. ज्यावेळी तो वीक पॉईंट तुमचा स्ट्रॉंग बनेल त्यावेळी तुम्ही आपोआप सगळ्या परीक्षा पास होत जाल. ज्याप्रमाणे मी माझा इंग्लिश हा वीक पॉईंट होता, अतिशय वीक, म्हणजे मला भीती वाटायची इंग्लिश आणि गणितची. मी त्याच विषयांना जास्त वेळ दिला आणि त्याच्यामुळे मी मला वाटते 15-15 दिवसांचाच गॅप होता तलाठी आणि त्याच्यानंतर कर निर्धारणला, दोन्ही परीक्षा मी सलग पास होत गेलो. म्हणजे हेच तुम्ही लक्षात ठेवा की अभ्यास करत असताना वीक पॉईंट व्यवस्थित करा आणि अभ्यास चालू ठेवायचा आणि त्यावेळी आपण यशस्वी कायम होत राहतो.
स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी व्हायचा असेल तर आपल्या उणिवा शोधल्या पाहिजे आणि त्यावरती आपल्याला नीटसं काम करता आलं पाहिजे. उणिवा कशा भरून काढता येतील याच्यावर अधिक कष्ट घेतलं तर MPSC किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवणं फारसं अवघड नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे ऐकताना किंवा हे बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की आपल्या आईबाबांनी जे आपल्यासाठी स्वप्न बघितलंय ते पूर्ण करताना आपल्याला म्हणजे वाटेल ते केलं तरी ते आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करून यशापर्यंत आपल्याला नक्कीच पोहोचता येतं, हा एक संदेश त्यांनी आपल्याला दिलेला आहे. तुमच्या पुढल्या कार्यास खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.